नमस्कार मंडळी, मी Nitu, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी खीर म्हणतात कुणी, खिरीच्या दिवशी मग सगळ्यात जमा होऊन सकाळ सकाळ मग ओट्या भरणं, नाव घेणं, एकमेकांना वाण देणं मग दुसऱ्या दिवशी करतात. म्हणजे हळदी कुंकाचाच कार्यक्रम असतो. आणि मग काहींचे विडे असतात, काही भागाला असतात बरं का, विडे घेतात आणि काही भागाला नसतात. आता इकडल्या भागाला आमच्याकडे नाही आहे, पण काही आहे बीड साईडच्या, जामखेड साईडच्या, त्या साईडला विडं घेतात बरं का. मग घेती राणी कोणाची, देती राणी कोणाची, मग म्हणत असं नाव घेत मग ते विडे पदरात घेतात. असं सगळ्या वस्तू पाच पाच घेतल्या त्यांनी, नागिनीची 5 पानं, खोबऱ्याचे तुकडे, असे पाच पाच सगळे. मग एकमेकींना वाण दिला. मग काहींचे बोर नाणं राहतं की बाळाची पहिली संक्रांत किंवा 5 वर्षापर्यंत असं आंघोळ घालतात लाया मुरमुरे बोर आणि चॉकलेटनी. आणि हे सगळं झालं एकदम आनंदात. आणि नंतर पहा कसं भयानक दृश्य, केवढा मोठा साप, सगळेच घाबरून गेले. तो कुठून आला होता माहीत नाही, पण चालला होता आवाजाने बहुतेक ना भिंतीच्या साईडनी, आणि तो परत बेळात जाऊन घुसला. पाहूनच अंग थरथर कापत होतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण वाण कसे लुटले ते पण सांगा. किती किती भयानक आहे ना, पाहूनच भीती वाटते का नाही. पण हा कसा निसर्ग आहे बरं का, निसर्ग शांत असतो, ते त्यांच्या पद्धतीने राहतात, जगतात. पण कधी आपल्या नजरेस दिसले का मग त्यावेळेस लय भीती वाटते. याच्यापासून थोडंसं सतर्क आणि सावधानच राहिलं पाहिजे बरं का. काळजी घेतलेलीच चांगली. पाहताना चुकाट्याचा आता तो उन्हाळा सुरू झाला, उन्हाळ्याचे तर सगळेच बाहेर येतात. बीळ पण लय मोठं होतं बरं का, तो बिळात शेवटी जाऊन बसला. आणि नंतर मग आहे ना जो साप धरणारा असतो ना, तो त्याला बोलवलं होतं, नंतर धरून नेला. पण एवढं पाहिलं तरी पण आहे ना काळजीचा ठोका चुकतो, घाबरून जातो माणूस. आता हा घोणस जातीचा होता बरं का, आणि अतिशय विषारी. एकदा दंश केला म्हणजे ते लगेच रक्ताच्या गाठी होत्यात, माणूस लगेच जातो. पण काळजी घेतलेली चांगली. आणि चुकाट्याचं काय म्हणतात, असं जर साईडला गाचपण असलं तर पण ते दिसत नाही, जसं ते गबाळ वाळत आहे तसं त्या पद्धतीने राहतं ते, त्याच्या अंगावरची डिझाईनसुद्धा.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा आणि आवडल्यास शेअर्स, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.